प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार BA, BCom व BCA, Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. महापूर उपाययोजनांतर्गत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने खानापूर विधानसभा मतदारसंघातील सुचवलेल्या नवीन साठवण तलाव बांधण्यासाठी निधी मिळावा, अशी मागणी आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आमदार सुहास बाबर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की SANGLI कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी महापूर येतो. या महापुरावर उपाययोजना व पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने नवीन साठवण तलाव व लघु पाटबंधारे प्रकल्पाचे खोलीकरण करणे आदी कामे करण्याचे नियोजित आहे. आमच्या खानापूर मतदारसंघात टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून कृष्णा नदीचे पाणी आलेलं आहे. त्यामुळे माझ्या या मतदारसंघात नवीन साठवण तलावाची कामे झाल्यास पुराच्या काळात टेंभू योजनेच्या माध्यमातून पाणीसाठा करता येईल व मतदारसंघाची दुष्काळी स्थिती कमी होईल. तसेच SANGLI जिल्ह्यातील पूर नियंत्रणास देखील मदत होईल. खानापूर मतदारसंघातील ज्या गावामधील नवीन साठवण तलाव, रूपांतरित साठवण तलाव, पाझर तलाव पुनर्स्थापना कामासाठी ज्या कामासाठी निधी मिळावा, त्यामध्ये खानापूर तालुक्यातील रामनगर रूपांतरित साठवण तलाव, वाळूज रूपांतरित साठवण तलाव, ATPADI तालुक्यातील खरसुंडी रूपांतरित साठवण तलाव, पोसेवाडी रूपांतरित साठवण तलाव, भूड क्रमांक 4 रूपांतरित साठवण तलाव, लेंगरे पाझर तलाव पुनर्स्थापना, भिंगेवाडी साठवण तलाव तसेच ढवळेश्वर पाझर तलाव पुनर्स्थापना, सुळेवाडी क्रमांक 1 पाझर तलाव पुनर्स्थापना, खानापूर पाझर तलाव पुनर्स्थापना, सुळेवाडी क्रमांक 3 पाझर तलाव पुनर्स्थापना, भूड पाझर तलाव पुनर्स्थापना, भूड रूपांतरित साठवण तलाव, घाडगेवाडी रूपांतरित साठवण तलाव, घोटी खुर्द रूपांतरित साठवण तलाव, पोसेवाडी रूपांतरित साठवण तलाव, खंबाळे खामजाई रूपांतरित साठवण तलाव, चिंचणी काटेओढा रूपांतरित साठवण तलाव, शेटफळे बाबरशेत रूपांतरित साठवण तलाव, पिंपरी खुर्द क्रमांक 1 साठवण तलाव, काळेवाडी रूपांतरित साठवण गाव तलाव, चिंचाळे क्रमांक 2 रूपांतरित साठवण तलाव, बाळेवाडी साठवण तलाव, मिटकी साठवण तलाव, कोठुळी साठवण तलाव, आंबेवाडी साठवण तलाव, पुजारवाडी साठवण तलाव, आवळाई साठवण तलाव, तळेवाडी वलवण क्रमांक 1 साठवण तलाव, पुजारवाडी शदोबा साठवण तलाव, धामणी भटकी साठवण तलाव, तालुका तासगाव, घरनिकी दाईंगडे साठवण तलाव या कामांसाठी निधी मिळावा, असेही आमदार बाबर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. Bureau report, 7 Star News.